नमस्कार. आपण सगळेच कधी ना कधी विचार करतो की अरे, मृत्यूनंतर काय होत असेल? आणि आपल्या परंपरेत जी मोक्ष संकल्पना आहे ती नेमकी काय आहे, कशी मिळते? आज आपण जरा याच याच गूढ विषयावर बोलूया. आपल्याकडे माहिती आहे ती हिंदू धर्म, योग, वेदांत, भक्ती परंपरा या सगळ्यांमधून. पण नुसती माहिती नाही, तर त्यामागचं सार समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर सुरुवात करूया, मोक्ष म्हणजे नक्की काय?
मोक्ष म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर जन्म आणि मृत्यूचं जे एक सतत चक्र चालू असतं ना, ज्याला आपण संसार म्हणतो, त्यातून कायमची सुटका.
म्हणजे परत जन्म नाही.
अगदी. आत्मा परत शरीर घेत नाही. तो जातो कुठे, तर त्याच्या मूळ स्रोतात, परमात्म्यात विलीन होतो. यालाच काही ठिकाणी निर्वाण म्हणतात, कुठे कैवल्य असंही ऐकलं असेल.
अच्छा. आणि मग म्हणजे मृत्यू झाला की लगेच काय होतं? आत्मा कुठे जातो?
शरीर तर नष्ट होतं, पण आत्मा आत्मा अमर असतो. तो कुठे जातो हे ठरतं त्याच्या कर्मांवरून. आणि आयुष्यभर जे काही विचार, सवयी मनात खोलवर रुजतात ना, ज्याला आपण संस्कार म्हणतो, त्यावर अवलंबून असतं.
कसं काय? म्हणजे कर्मानुसार गती कशी ठरते?
बघा, चांगली कर्म असतील तर म्हणतात की काही काळ स्वर्गसुख वगैरे मिळतं. सामान्य कर्म असली तर परत मनुष्य जन्म. आणि जर अम, कर्म चांगली नसतील तर मग खालच्या योनी, म्हणजे पशु वगैरे.
आणि मोक्ष?
हो, जर योग्य साधना केली असेल आयुष्यभर तर आत्मा या सगळ्या चक्रातून सुटतो आणि मोक्षाकडे जातो.
मग ही योग्य साधना म्हणजे काय? म्हणजे काय करायला लागतं? काही ठरलेले मार्ग आहेत का?
हो, अगदी. मुख्यत्वे चार मार्ग सांगितले आहेत शास्त्रांमध्ये, वेगवेगळ्या स्वभावाच्या लोकांसाठी असं म्हणूया. पहिला म्हणजे ज्ञानयोग.
ज्ञानयोग.
हो, इथे सगळा भर असतो मी कोण आहे हे जाणण्यावर आणि अंतिमतः अहम ब्रह्मास्मी, म्हणजे मी आणि ते परमतत्व ब्रह्म एकच आहोत हे अनुभवणं. हे फक्त पुस्तकी ज्ञान नाही हं, हा अनुभवातून येणारा साक्षात्कार आहे. अज्ञान गेला की मोक्ष मिळालाच म्हणून समजा.
अच्छा, म्हणजे हा बुद्धी आणि विचारांचा मार्ग झाला. दुसरा कोणता?
दुसरा आहे भक्तियोग. हा पूर्णपणे भावनेचा, श्रद्धेचा मार्ग आहे. म्हणजे देवावर इतकं प्रेम, इतकी श्रद्धा की स्वतःला पूर्णपणे त्याला समर्पित करणं, शरणागती.
गीतेमध्ये आहे तसं, मामेकम शरणम व्रज.
अगदी बरोबर. श्रीकृष्ण अर्जुनाला तेच सांगतात, तू फक्त मला शरण ये, बाकी मी बघतो. इथे देवाशी एक नातं जोडलं जातं, प्रेमाचं, समर्पणाचं. त्यातूनच मुक्ती.
हम्म ज्ञान आणि भक्ती. तिसरा मार्ग कोणता म्हणाल?
तिसरा आहे कर्मयोग. हा तर आपल्या रोजच्या जीवनाशी खूप जोडलेला आहे. म्हणजे आपण जी काही कामं करतो, जी काही कर्तव्य पार पाडतो, ती फळाची अपेक्षा न ठेवता करणं.
फळाची अपेक्षा न ठेवता, म्हणजे निष्काम कर्म.
हो, निष्काम कर्म. हे माझं काम आहे किंवा हे देवाचं काम आहे या भावनेनं करायचं. यश मिळालं काय किंवा अपयश आलं काय, स्तुती झाली काय किंवा निंदा, त्यात अडकायचं नाही.
ही वृत्तीच हळूहळू कर्माच्या बंधनातून सोडवते.
म्हणजे आपल्या कामातूनच एक प्रकारची साधना, पूजा.
बरोबर. आणि चौथा चौथा आहे राजयोग. याला काही जण ध्यानयोग पण म्हणतात. हा जरा शिस्तीचा, अभ्यासाचा मार्ग आहे. यात यम, नियम, आसन, प्राणायाम, मग ध्यान अशा पायऱ्या आहेत. यातून काय होतं तर मन आणि इंद्रियांवर पूर्ण ताबा मिळतो. चित्तवृत्ती शांत होतात आणि मग समाधी अवस्थेत आत्म्याला स्वतःच्या खऱ्या शुद्ध स्वरूपाचं ज्ञान होतं. त्यालाच कैवल्य म्हटलंय.
हे चार मार्ग तर झाले म्हणजे आयुष्यभराच्या साधनेचे. पण गीतेत असंही म्हटलं आहे की शेवटच्या क्षणी जे मनात असेल तशी गती मिळते, त्याचं काय?
हो, अगदी बरोबर मुद्दा. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. म्हणजे मृत्यूसमयी भगवंताचं स्मरण केलं तर आत्मा त्याच्याकडेच जातो. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. हा काही असा शेवटच्या क्षणाचा उपाय नाहीये.
म्हणजे?
म्हणजे आयुष्यभर ज्या गोष्टीचा विचार केला, ज्याची ओढ ठेवली, ज्याचं नामस्मरण केलं, तेच विचार, तीच भावना अंतकाळी सहजपणे मनात येते. उगाच एकदम आठवायचं म्हटलं तर नाही आठवणार. म्हणूनच तर आयुष्यभर रामनाम घ्या, हरीचं नाव घ्या, ओंकार जपा असं सांगतात. चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, सत्संग, सदाचार पाळा, हे सगळं त्यासाठीच.
अच्छा, म्हणजे असं नाही की आयुष्यभर काही केलं नाही आणि शेवटच्या क्षणी देवाचं नाव घेतलं की मोक्ष मिळाला.
नाही, तसं नाही. ते सगळं एकमेकात गुंतलेलं आहे. मोक्ष मिळवण्यासाठी फक्त एक मार्ग पुरेसा नाही, काही गोष्टी अगदी आवश्यक आहेत. जसं की सत्कर्म म्हणजे सत्य, अहिंसा, दया, संयम यांचं पालन. वैराग्य म्हणजे जगात राहायचं पण त्यात आसक्त व्हायचं नाही. माझं माझं यातनं सुटायचं आणि स्वतःच्या आत पाहणं, अंतर्मुख होणं.
आणि गुरूंचं महत्त्व.
हो, ते तर खूप महत्वाचं. सद्गुरूंची कृपा आणि मार्गदर्शन असेल ना, तर हा अवघड प्रवास खूप सोपा होतो. ते दिशा दाखवतात.
म्हणजे थोडक्यात काय, तर मोक्ष ही काही मृत्यूच्या वेळी अचानक मिळणारी लॉटरी नाहीये. तर आयुष्यभर आपण कसं जगलो, कोणती साधना केली, कसे विचार ठेवले, कोणाची संगत धरली, या सगळ्याचा तो एक एकत्रित परिणाम आहे.
अगदी बरोबर. जोपर्यंत कर्मांचा हिशोब बाकी असतो ना, ज्याला कर्मशेष म्हणतात, तोपर्यंत आत्म्याला जन्म घ्यावा लागतो. जेव्हा हे सगळं कर्मबंधन तुटतं तेव्हा खरी सुटका, खरा मोक्ष मिळतो.
आणि मोक्ष मिळाल्यावर काय होतं? ती अवस्था कशी असते?
आत्मा पूर्णपणे स्वतंत्र होतो. जन्म नाही, मृत्यू नाही, या फेऱ्यातून कायमची सुटका. तो परमतत्वाशी, परमात्म्याशी एकरूप होऊन जातो. हीच खरी परमानंदाची, शाश्वत शांतीची अवस्था आहे असं आपले स्रोत सांगतात. अमरत्व.
तर आजच्या आपल्या या बोलण्यातून एक गोष्ट मला तरी स्पष्ट झाली की मोक्ष हे जरी अंतिम ध्येय असलं तरी त्याचा मार्ग हा आपण रोजचं जीवन कसं जगतो यातूनच तयार होत जातो. जर हे सगळ्या मार्ग, ज्ञान, भक्ती, कर्म, ध्यान आणि अगदी ते अंतिम क्षणाचं स्मरण सुद्धा
आपल्या सजग प्रयत्नांवर आणि जाणीवेवर अवलंबून असेल, तर मग खऱ्या अर्थाने मुक्त होण्यासाठी आयुष्यभर नेमकी कोणत्या प्रकारची किंवा कोणत्या पातळीची सजगता, चेतना विकसित करणं गरजेचे आहे, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.